नमस्कार मंडळी, मी आणि सचिन आज निघालो होतो वोटिंग करण्यासाठी आणि पहिल्यांदाच आमचं वोटिंग लिस्टमध्ये नाव आलं होतं, कारण आम्ही आताच वोटिंग कार्ड काढलं होतं. खूप मला म्हणजे पहिल्यांदाच वोटिंग करणार खूप खुश होतो. तेवढ्यात आमच्या पाठवून तात्या येत होते. तात्याने आम्ही व्हिडिओ काढतो बघून तात्यांना पण हसू आलं, कारण त्यांना वाटलं की इथं पण व्हिडिओ चालू केला. तात्या हसल्याने आमच्यासोबत निघायला लागले. बाहेरून नाक्यावर बघतो तर काय छत्र्या लागल्या होत्या. म्हटलं इकडं कुठं मंडई मंडई भरलं की काय, पण मंडई वगैरे काय नव्हतं. कार्यकर्ते आपल्या नेत्यांसाठी उन्हातान्हातून मेहनत करत होते, लिस्ट काढून देत होते, मतदानात ज्यांचे ज्यांचे नाव आले त्यांना नंबर वगैरे लिहून देत होते. कार्यकर्त्यांकडे बघून एवढंच वाटलं की आमदारांनी निवडून आल्यावर त्यांच्याकडे पण आणि आम्ही वोट करणार आमच्याकडे पण लक्ष द्यावे, कारण ते एवढे दिवस रात्र झटत आहेत त्यांच्यासाठी. त्या कार्यकर्त्याने आमचं I D proof check करून आम्हाला चिठ्ठीवरती लिहून दिलं की आमचं कुठल्या रूममध्ये मतदान आहे ते घेतलं आणि आम्ही दोघंजण निघालो आम ती शाळा शोधायला जिथं आमचं मतदान चालू होतं, कारण ती शाळा होती एकदम आतमध्ये आणि ते आम्हाला काय आम्ही कधी गेलो नव्हतो तिथे. गल्ली गल्लीतनं इकडे तिकडं बघत इकडे तिकडं बघत गेलो, शेवटी ती शाळा भेटली. आणि पहिल्यांदाच मतदान केंद्र बघून पोलीस वगैरे बघून लगेच मी फोन बंद करून टाकला, कारण पोलीस जर मला जर बोलले असते काय तर मी परत नाही तिथं माझी फजिती झाली असती. पहिल्यांदा मतदान करताना खूप भारी वाटलं. तुम्ही पण करा, मतदानाचा आपला मूलभूत हक्क आहे, कायम निभवा. आम्ही दोघांनी पण मतदान केलं आहे. गावाला खूप भारी असतं मतदान असलं की नुसता नाश्ता करायचा, मजा करायची. आम्ही फक्त नाश्ता करायलाच जायचो बूथवरती, पण असं खूप भारी वाटलं पहिल्यांदा मतदान करून. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.